बघा, सोडवा. अंशामध्ये x वर्ग अधिक 2x वजा 3, छेदामध्ये x वर्ग वजा 2x वजा 15. वर्गसमीकरणे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? तर प्रस्तुत प्रश्नामध्ये ह्या ज्या काही पदावल्या दर्शवल्या यांची अवयव पाडणं महत्वाचं. लक्षात घ्या. आता x वर्ग अधिक 2x आणि वजा 3 ही एक पदावलीचे अवयव पाडायचे म्हणजे काय करायचं लेकरांना? वर्ग समीकरणे या प्रकरणामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकत असताना वर्ग 7वी 8वी मध्ये आम्ही हे शिकलो. वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचा जो गुणाकार येत असतो, इथं हा गुणाकार येतो वजा 3, म्हणजे इथं वर्गपदाचा सहगुणक दिसत जरी नसला तरी एक आहे. एक गुणिला x वर्ग गुणाकार एक एक्स वर्ग म्हणजेच पर्टिक्युलर एक्स वर्ग. एक्स वर्ग हे वर्गपद आहे, त्याचा सहगुणक इथं लुप्त आहे एक. कधी कधी इथं 5 4 2 अशा संख्या दिलेल्या असतात. मग हा सहगुणक 1 आणि वजा 3 यांचा गुणाकार वजा 3. या आलेल्या गुणाकाराचे लेकरांना असे अवयव पाडायचे की पाडलेल्या अवयवांचे काय बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. मधलं पद म्हणजे कोणतं? तर हे 2 अधिक असलेले, लक्षात घ्या. म्हणजे अधिक 3 वजा 1, इथं बघा अधिक गुणिला वजा वजा 3 1 3, हा गुणाकारही जमला. आणि अधिक 3 वजा 1 बेरीज करा, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे, म्हणून 3तून 1 केले 2, चिन्ह अधिक अधिक 2 मधलं पद. ओके, आता याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. एक्स वर्ग अधिक 3x वजा एक्स मांडा आणि समोर वजा 3. हे वजा एक्स का मांडायचे सर? तर वजा 1 एक्स वाटल्यास एक पायरी वाढवतो तुमच्यासाठी, लक्षात घ्या. वजा 1 एक्स आणि वजा 3 अशा पद्धतीची ही मांडणी करायची. इथं दोन राशी तयार झाल्या. आता लक्षात घ्या, इथं कॉमन एक्स काढा, एक्स अधिक 3.
अर्थ तोच, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग अधिक चिन्ह एक्स गुणिला 3 3 एक्स. आता इकडं वजा एक कॉमन घ्या, एक्स अधिक 3 कंसामध्ये, अर्थ तोच, वजा एक गुणिला एक्स वजा एक एक्स वजा अधिक वजा आणि एक गुणिला 3 म्हणजे 3 1 3. आता बघा, लक्षात घ्या, कंसामध्ये एक्स अधिक 3 युनिक इथं सुद्धा इथं सुद्धा कॉमन घ्या आणि इथं कंसाबाहेर असलेल्या संख्या पद कंसामध्ये टाका. एक्स सोबत हे पद सुद्धा गुणिला आहे, वजा एक सोबत हे पद सुद्धा गुणिला आहे. म्हणजे इथं एक्स अधिक 3, एक्सला सुद्धा एक्स अधिक 3 वजा एकला सुद्धा गुणिला, म्हणून आम्ही हे कॉमन घेतले. याचा अर्थ एक्स अधिक 3 या दोन्ही पदाला गुणिला. हे झाले अवयव, पहिल्या पदावलीचे अवयव. लक्षात घ्या. आता छेदस्थानी असलेल्या एक्स वर्ग वजा 2 एक्स वजा 15 ही दुसरी पदावलीचे अवयव पाडायचे. म्हणजे लक्षात घ्या, एक गुणिला वजा 15 उत्तर वजा 15 येणार. आता या पाडलेल्या आपले आलेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे की पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. म्हणजे ते कसे पाडायचे सर? तर लेकरांनो लक्ष द्या, वजा 5 आणि अधिक 3. बघा, वजा गुणिला अधिक वजा आणि 5 3 15. आता वजा 5 अधिक 3, एक संख्या वजा एक संख्या अधिक असेल तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं. हा गणितीय प्रघात लक्षात घ्या. म्हणजे 5 मधून 3 गेले 2 सर, आणि चिन्ह मोठ्या संख्येच्या समोर असलेलं वजा 2, म्हणजे या पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी येत आहे. आता याची मांडणी मात्र विशेष लक्ष द्या. इथं मांडणी करत असताना इथं चलपद एक्स, इथं सुद्धा चलपद एक्स मांडत असतात. इथं आम्ही ते मांडलं, लक्षात घ्या. आता मांडणी बघा, एक्स वर्ग वजा 5 एक्स अधिक 3 एक्स वजा 15, म्हणजे वजा 5 एक्स अधिक 3 एक्स ही जर गोळा बेरीज केली तुम्ही, एक संख्या इथं सुद्धा अधिक, इथं सुद्धा वजा आणि इथं सुद्धा अधिक आहे, म्हणून मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे. 5 एक्स मधून 3 एक्स गेले 2 एक्स, चिन्ह मोठ्या संख्येच्या समोरचं वजा, हे तोच अर्थ आहे, लक्षात घ्या. इथं सुद्धा दोन राशी कॉमन एक्स काढा, कंसामध्ये एक्स वजा 5, अर्थ तोच, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग आणि हे एक्स गुणिला 5 5 एक्स मात्र कसे तर वजा वजा 5 एक्स. ओके, आता अधिक 3 कंसामध्ये एक्स वजा 5 अधिक चिन्ह 3 गुणिला एक्स 3 एक्स अधिक गुणिला वजा वजा आणि 3 5 15. ओके, आता कंसामधले पद कॉमन, कंसाबाहेरचे पद कंसात, हे झाले या दुसऱ्या पदावलीचे अवयव. आता मूळ स्वरूपात मांडणी, एक्स वर्ग अधिक 2 एक्स वजा 3 म्हणजे हे त्याचे खलनायक म्हणजे काय तर अवयव एक्स अधिक 3 आणि एक्स वजा 1.
ही पहिलं पद अवयव स्वरूपात आम्ही मांडलं. दुसरं पद त्याचे अवयव एक्स वजा 5 आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक 3. उत्तर काय पदावलीचं? काटाकाटी करा लेकरांनो. इथं एक्स अधिक 3 एक्स अधिक 3 खलास. मग उरलं काय हो सर? तर अंशामध्ये एक्स वजा 1 छेदामध्ये एक्स वजा 5. हे तुमच्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमान ठरू नये. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली त्या ग्रुपमध्ये आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल आणि सरावामुळे होईल काय की गणिताची भीती पळून जाईल. दुसरा फायदा, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला ग्रुपवर विचारता येतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. ग्रुपमधले हे प्रश्न, मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित करत असतो. लक्षात घ्या, गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा, असं कबीरानं म्हटलेलं आहे. त्या उक्तीप्रमाणे मला असं वाटतं की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. असू द्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके, वर्गसमीकरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.